मुंबईमधून एक भीषण अपघाताची घटना समोर आली आहे. मुंबईच्या पश्चिम द्रुतगती महामार्गावर विलेपार्ले या ठिकाणी दारू पिऊन भरधाव वेगानं कार चालवल्यानं भीषण अपघात झालाय. या अपघातात दोन अल्पवयीन मुलांना दुर्दैवानं आपला जीव गमवावा लागला. काय घडलं नेमकं? गोरेगावमधून दारूची पार्टी करून शनिवारी पहाटे साडेतीनच्या सुमारास साहिल मेहता, जॉर्डन जिमी यांच्यासह दोन अल्पवयीन मुले असे एकूण चार कॉलेजचे मित्र जेवण घेण्यासाठी बांद्राच्या दिशेनं निघाले होते. बांद्रा परिसरातून जेवण घेऊन येत असताना साहिल मेहता भरधाव वेगानं कार चालवत होता. या दरम्यान अचानक त्याचे कारवरील नियंत्रण सुटले आणि हा अपघात झाला. कार विलेपार्ले जवळ डिवायडरला धडकल्यानं भीषण अपघात झाला. या अपघातात कारमध्ये मागे बसलेले दोन अल्पवयीन मुलं सार्थक कौशिक आणि जलाल धीर यांचा जागीच मृत्यू झाला, तर पुढे बसलेले चालक साहिल मेहता आणि जॉर्डन जिमी हे किरकोळ जखमी झाले. या अपघात प्रकरणी पोलिसांनी कार चालक साहिल मेहता विरोधात गुन्हा दाखल करून त्याला अटक केली आहे. दरम्यान आणि जर अजूनही तुम्ही आमच्या ए एम मराठी न्यूजला सबस्क्राईब केलं नसेल, जरूर सबस्क्राईब करा, अपडेट रहा.